चालली बघा इकडे.
बैलगाड्याची परंपरा आपण मोठी आहे म्हणतोय आणि असं म्हटलं जातं की पुरुषी खेळ, पण ह्याला अपवाद आहेत आता. म्हणजे बैल सांभाळणारे सांभाळणाऱ्या स्त्रिया असतात, प्रत्येक यशस्वी बैलामागं स स्त्रीचा हात असतो. तर आज प्रेक्षक म्हणून काय काय स्त्रिया उपस्थित झाल्यात, तर आपण त्यांना विचारूया नक्की काय कसे काय सांगाल ते.
आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य कासेगाव नगरीचे सुपुत्र सन्मान्य देवराज दादा पाटील, साहिल हेमंत फुलोरे, श्रीरामा ग्रुप वाळे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी आणली.
पहिल्यांदाच बघताय का गाड्या?
अच्युत श्रीरामा ग्रुप यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी आणली.
गाड्या पहिल्यांदाच बघताय? होय. कधी याच्या अगोदर काय बघितलं नाहीत गाड्या?
अच्युत ड्रायव्हरने
नाही नाही, याच्या अगोदर नाही,
होय.
अच्युत ड्रायव्हरला या ठिकाणी एक
पहिल्यांदाच.
काय सांगाल गाड्याविषयी, काय सांगाल बैलगाड्या छंदाविषयी?
हजार रुपयाचं बक्षीस आहे.
हो, छान वाटतंय आले.
जाऊ द्या गाड्या खाली जाऊ द्या, देवाच्या गाडी या मैदानातला खाली जाऊ द्या.
पहिल्यांदाच बघताय. तर अजून काय काय महिला आहेत? काय पहिल्यांदाच बघताय गाड्या? गाड्या पहिल्यांदाच बघताय?
पहिल्यांदा.
स्टेजवरची गर्दी कमी करा, पाहुण्यांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे.
होय. कसा आहे एकदम उत्साह वगैरे कसा आहे? उत्साह वगैरे कसा वाटतोय तुम्हाला?
पाहुण्यांच्या स्टेजवर निमंत्रित व्यक्तींवर
चांगला मस्त वाटत.
कधीच बघितलं नाही का?
कोणी थांबू नका, बिगर कामाची आसरा घेतलेली खाली चला.
कधीच नाही, आम्ही आजच आलोय बघायला.
तर तुम्ही काय सांग
सागर काळभोर सुट्टी मेकर यांच्याकडून सूरज पाटील विंचा आणि किंगरी लाईव्हला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
तर आता बैलगाड्या बघताय बरोबर?
वगैरे बाबा त्याचा
बैलगाड्या पहिले पहिल्यांदाच बघताय ना?
हो.
किंवा अंगठाच धावतो कायम, पण नाही हा शब्द त्याच्या डिक्शनरीतच नाही.
जो बैलगाड्याचा छंद आहे काय सांगाल?
गाड्या.
हा,
नाव त्याचं सूरज पाटील
गाड्या.
गाड्याचा पहिल्यांदाच बघताय ना या सगळ्या गाड्या?
विंचा.
हो.
अहो इकडे प्रज्वल पण आहे, प्रज्वल पण त्याचा रिमोट विशालच वाकडे ठेवलाय त्यांनी शेजारी.
बर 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 बर. तुम तुम्ही काय सांगाल? पहिल्यांदा बघताय बैलगाड्या?
हो, पहिल्यांदाच आले
जो
काय करू
बघ.
बैलगाड्याचा थरार आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याचा विशाल त्या प्रज्वलचा रिमोट कंट्रोलर आहे.
पहिल्यांदाच आले बघाय, काय सांगणार आता.
सन्माननीय देवराज दादा ही शर्यत आपण पाहता.
हा, ह्याच्या अगोदर कधी बघितलं नाही?
कधीच नाही.
होय.
कासेगावच्या इतिहासामध्ये किंवा भूतो ना भविष्याची ही शर्यत होती आणि या बैलगाडी शर्यतीचा इतिहास लिहिला जाईल
एकंदरीत सगळे पुरुष दिसतात आणि आपल्याला एक स्त्री म्हणून बघायला भेटतंय, तर कशी भावना आहे?
छान आहे, चांगले आहे.
तेव्हा कासेगावकरांनी अतुल नाईकडे मित्र परिवाराला वन बी एच के फ्लॅट एका शेतकऱ्याला बक्षीस दिलं.
होय. बर बर बर. तर तुम्ही काय सांगाल?
हा इतिहास
पहिल्यांदा आलाय बघा?
होय, आम्ही प- मी पहिल्यांदाच कार्यक्रम बघते हा.
कासेगावच्या मातीचा लिहिला जाईल असा हा बैलगाडीचा खेळ
हा
महाराष्ट्रात असंच मैदान कुठं झालं नसेल की लेडीज
आणि या व्यासपीठावरती देवराज दादा आपण आला, धन्यवाद व्यक्त
हा,
लेडीजांना प्राधान्य दिलंय.
करतो.
कधीच बघितलं नाही?
विजय कांबळे नाना
कधी बघितलं नाही.
काय हो एवढा पूर्ण बैलगाड्याचा थरार आहे, काय सांगाल?
आपण बाहेर बघा, आपण हलवला या ठिकाणी समोरच्या स्टेजच्या पाठीमागे स्टेजवर या.
एवढा थरार आहे बैलगाड्याचा पूर्ण, सगळे एवढे सगळे पुरुष आणि सगळ्या गोष्टी असतात आणि पहिल्यांदा तुम्ही बघताय तर कसं वाटतंय?
आदरणीय वाळवा तालुक्याच्या नायब तहसीलदार आदरणीय धनश्रीताई यादव आपण या ठिकाणी उपस्थित.
छान वाटतंय आणि समाधान वाटतंय, म्हणजे माझ्या माहेरचं नाव असं.
मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. राहुल ड्रायव्हर मर्डेकर यांना या ठिकाणी अतुल ड्रायव्हर आणि मार्गदर्शन करणारे सन्मान्य गणेश काळेकर आपण या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं उपस्थित आहे, आपलं स्वागत आहे.
होय होय. हा पूर्ण रो आहे, हा रो बघताय. महिला पण महिलांसाठी एक वेगळं स्टेज केलेलं आहे. असू दे असू दे, कारण बैलगाड्यात स्त्रियांचा म्हणजे पाहणंच होत नाही.
धोत्रेवाडीकर आपण या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागे यावं.
आज एवढ्या महिला बघताय, काय सांगाल तुम्ही?
महिलांना म्हणजे पुरुष प्रधान देश आहे आणि पुरुष प्रधान देशात महिलांना बाहेर असं बैलांच्या शर्यती वगैरे बघण्याला परवानगी नव्हती, पण आता या पहिल्यांदाच एवढ्या महिला इथं आल्यात, त्यामुळे आम्हाला इथं
हम्म.
हॅलो,
बंदोबस्त आहे, छान वाटतंय असं.
चला गाडी जाऊ द्या पटपट खाली.
बैलगाड्याच्या नादाविषयी काय सांगाल तुम्ही?
आणि मैदानात बसलेल्या गाडी आता उठा.
ग्रामीण भागातल्या लोकांना बैलगाडींचा, बैलांचा हा नाद असतोच आणि असावा.
बापूंचा निशाणी पंचांचा झेंडा सज्ज झाला.
अं, म्हणजे
बाकी कुठला नादापेक्षा बैलगाड्या नाद चांगला?
चला गाड्या जाऊ द्या पटपट. झेंडा सज्ज झाला,
अगदी अगदीच असावा आणि मुलांनी म्हणजे इकडं तिकडं फिरण्यापेक्षा, बाहेर बा बाकीचे उद्योग करण्यापेक्षा असं काहीतरी केलं तर त्यातून सुद्धा ते नावलौकिक मिळवू शकतात.
किती महिला आले साधारणपणे तुम्हाला ती जबाबदारी दिली संरक्षणाची, किती महिला आले साधारणपणे?
एक हजार दीड हजार तर असतील.
वा, तुम्हालाही वेगळा अनुभव आहे बैलगाड्याचा.
हो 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 आम्ही पण पहिल्यांदाच, म- माझी सर्व्हिस बत्तीस वर्ष झाली, पण आम्ही हा बैलगाडी शर्यतीचा बंदोबस्त पहिल्यांदाच करतोय.
चालेल, असंच असंच तुम्ही चांगल्या रीतीनं कार्य करत राहा आणि महिलांना तुमच्या रूपानं प्रोत्साहन भेटत असतं. तर मित्रांनो, ह्या जर पाहिलं गड्या बैलगाड्या, ही महिला महिलांचा उत्साह खूप आहे. ताई, नाव काय तुमचं?
हेमलता जालिंदर माने.
बर, आता ही पहिल्यांदा बघताय बैलगाड्या, काय सांगाल?
आम्ही कासेगावमध्ये पहिल्यांदाच बैलगाड्या बघतोय, ते बी अतुल भाऊच्या ह्यानं त्यांनी केलंय. ते आम्हाला बैल वगैरे बघून आम्हाला छान वाटतंय. आम्ही आ-
बर बर, कुठली कुठली बैलांची नावं माहिती आहेत?
बैलांची नावं काय माहित नाही अजून, पण आम्ही बघायला आलो ती बैल बघून आपलं रेस वगैरे चाललेली बघून आम्हाला छान वाटतंय.
हा हा, बर, चांगलं वाटतंय.
हा, चांगलं.
आता जाणार का परत बघाय?
जाणार की. आता आम्हाला कासेगावमध्ये पहिल्यांदा स्त्रियांना प्राधान्य मिळालंय बघायला, त्यामुळं आता इथून पुढे आम्ही जाणार बघायला.
हा, बर, वा. आणि एवढी सगळी माणसं, एवढा सगळा जोश असतो, काय सांगाल याच्याविषयी? बैला बैलगाड्यात जोश खूप असतो बैलगाड्यात.
काय झालं? हो, जोश खूप असतोय, तेवढं समजतंय आम्हाला पुढं कोण गेलंय ते. आ, याच्यामुळं काय नाही.
काय म्हणते बाळा?
बैलांचं नाव बकासूर आहे म्हणते.
कुठली नावं माहिती आहेत सांग.
आताच आल्या.
तुला कुठली बैलांची नावं माहित आहेत? बकासूर माहिती आहे. अजून बकासूर. मित्रांनो, बकासूर माहिती आहे. ह्या पद्धतीनं उत्साह आहे. ताई, बैलगाड्याचा थरार बघण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा आलाय, काय सांगाल? बैलगाड्या बघाय पहिल्यांदाच आलाय ना, काय सांगाल? एवढा उत्साह बघताय तुम्ही, काय सांगाल त्याच्याविषयी? नाही का काहीतरी वाटत असेल की एवढा उत्साह कधीच बघितला नाही ना?
वाटतंयच की. बघितलं नाही, आताच पहिल्यांदा. चांगलं वाटतंय एवढं.
होय, मग ह्याच्या अगोदर बैलगाड्या बघितलेत का?
होय.
आज पहिल्यांदा बघताय. काय सांगाल ताई, तुम्ही पहिल्यांदा बैलगाड्या बघताय आणि स्त्रियांचं प्रमाण खूप कमी असतं, पण ह्या मैदानात जाणीवपूर्वक स्त्रिया दिसतात.
हो, स्त्रियांनी पण ह्या गोष्टी बघणं म्हणजे गरजेचं आहेत किंवा बघ बघ म्हणजे एक मनोरंजनाचं हे एक हेच आहे.
होय, आता ज्यावेळेस तुम्ही बघता इथं सर्व असं म्हटलं जातं की बैलगाडा पुरुषांचा खेळ आहे, पण तरी आज स्त्रिया एक स्त्री म्हणून उपस्थित आहात, काय भावना काय?
अ, स्त्रियां स्त्रियांना सुद्धा हे म्हणजे शर्यती वगैरे बघून ह्याच्यातून आनंद भेटतोय, हे सगळं चांगलं आहे. आणि पहिल्यांदाच एवढ्या भव्य प्रमाणात बैलगाड्यांची शर्यत आहे इथं चालू आहेत. सगळ्यांचा उत्साह चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे. तर छोटे छोटे, काय नाव तुझं बाळा? नाव काय?
वसुंधरा वसुंधरा
आज ती पहिल्यांदा आली, बैल आवडतात.
हो.
बर, आता तुम्ही का आला इथं ते सांगा.
शर्यत बघायसाठी, बैलगाडा शर्यत हे लेडीज साठी पण आता म्हणजे केलंय, त्यामुळं छान वाटतंय बघायला पण हे म्हणजे छान वाटायला लागलं.
वा, thank you. तुम्ही काय सांगाल, पहिल्यांदा बैलगाड्या बघायला आलाय, काय कसा उत्साह आहे?
पहिल्यांदा बघायला आले त्यामुळे खूप छान वाटतंय आणि महिलांना बघायला दिले ते खूप मस्त झालं.
हा, तर मला जाणीवपूर्वक हे सांगायचे, जे आयोजन करत असतात बैलगाड्या त्यांनी महिलांसाठी, माझी खूप इच्छा इथे होते, कारण महिला बैलगाड्याचा सांभाळ करत असतात, घडवत असतात, तर महिलांसाठी अशी गॅलरी करणं खूप महत्त्वाचं आहे. महिलांना एक सुवर्ण संधी बैलगाड्याचे पाहण्याची भेटली पाहिजे. इथं खूप महिला आलेत आणि वेगवेगळ्या भावना आहेत, कारण हा प- पहिल्यांदाच बघतात. आजी, किती वय तुमचं? वय किती आहे?
मनापासून प्रेम आहे आणि म्हणूनच माझ्यासारखा नवेगत आज महाराष्ट्राला आपलंच होतोय आणि या बैलगाडी शर्यतीतला पवार साहेबांच्या शुभ हस्ते
किती? हा, किती किती वय आहे तुमचं? किती वय आहे तुमचं? किती वय आहे?
पंचेचाळीस आहे.
बर, पंचेचाळीस वर्षात कधीच गाड्या बघितल्या नाही.
ती गिरिजा
नाही, ब- बघाय कुठे गेला नव्हतं.
बर, मोबाईलवर वगैरे बघायचं.
नाही नाही, आम्ही आप- आता आमच्या गावात आहे, आम्ही प्रत्यक्षात बघितलंय. आम्ही आलो या आमच्या गावात आहे म्हणूनच आलो या.
बरं, आता ही सगळं बघितलं, परत बघणार का बाहेर जाऊन?
बाहेर कशाला, आम्ही जातच नाही ना असल्या. आता आमचा हे कार्यक्रम आमच्या घरातलाच आहे तसा. गावात आहे म्हणून आलो या. मग काय आम्हाला कुठे बघायला जायची काय गरज नाही.
बर, तू तू का हसते? बघ बघितलं का गाड्या? तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या वयोगटातील महिला आहेत, लहान कोण, मोठ्या कोण, पंचेचाळीस कोण, ऐंशी वर्षाच्याही महिला आहेत. तर तुम्ही पाहताय हा उत्साह आणि या कार्यक्रमाची शोभा महिलांचा सहभाग असल्यामुळे वाढलेला आहे. आणि मला वाटतं बैलगाड्याच्या क्षेत्रात महिलांनी असं प्रेक्षक म्हणून आलं तर एक बैलगाड्याला एक वेगळं वळण लागेल. अजून फॅमिली बसलाय, फॅमिली बसलाय हा बर, आज पहिल्यांदा म्हणजे जोडीनं कोण चित्रपट बघतं, कोण नाटक नाटकं बघतं, आज तुम्ही बैलगाड्या बघायला आलाय, काय सांगाल?
फॅमिली आहे, फॅमिली. हो, भरपूर आवड आहे आपल्याला पहिल्यापासून. आणखीन वे मुंबईतून मी आज खास बैलगाडी शर्यत बघायला आलोय.
होय, तर तुमच्या ज्या अर्धांगिनी आहेत त्यांच्या काय रिॲक्शन आहेत, कारण त्या पहिल्यांदा आल्यात?
होय. ते त्यांनी पण पहिल्यांदाच बघितलंय आणि त्यांना मैदान म्हणजे काय माहितीच नाही, पहिल्यांदाच आलेत.
होय, बर, परत त्यांना आग्रह करणार का नेण्याचा बैलगाड्याला?
होय.
होय, बाळाचं नाव काय?
सानवी.
वा, चांगला, अतिशय चांगल्या पद्धतीनं बैलगाडा खेळ आहे.
तिला पण भरपूर नाव ना आवड आहे बकासूर हे, तिला भरपूर आवड आहे.
कुठला आवडीचा बैल आहे?
बकासूर.
बकास बकासूर आवडतं.
<laughs>
तर पाहू शकता, तर आता जाता जाता हा जो पॅसेज आहे, हा पॅसेजचे रिॲक्शन घेणं का महत्वाचं आहे, कारण महिलांच्या मनात काय आहेत बैलगाड्या हे जाणणं महत्वाचं आहे.
काय सांगाल तू, काय सांगाल बाळा, कुठला आता कुठले कुठले बैल बघितले?
आम्ही आत्ताच
आता झालंय. बर, लवकर आलं नाही तुम?
आम्ही पण आत्ताच आलोय.
हो का, आता झालंय.
आता चालू बघायसाठी खास खास आम्ही आता असेल की साठ पंचेचाळीस.
होय, किती वय तुमचं? तुमचं? होय, कधीच बघितलं नाही गाड्या?
नाही नाही, पहिल्याच टाइम आहे बघायला लागलोय आम्ही शर्त.
कसं वाटतंय बघितल्यानंतर?
छान वाटतंय.
वा वा. तर अशा पद्धतीनं सगळ्या महिला वर्ग आलाय. तुम्ही सांगा ताई, बैलगाड्या पहिल्यांदाच बघत असाल, कसं एकंदरीत हा खेळ कसा वाटतो, हा छंद कसा वाटतोय?
आता आलोय, आता काय इथून पुढे बघितल्यावर कळेल काय आहे ते.
हा, म्हणजे एक वेळ आजपर्यंत कधीच बैलगाड्या बघितल्या नाहीत.
नाही नाही.
बर, आजी काय म्हणतात बघू आपण. तर तर बैलगाड्याचा उत्साह बघा किती असतो. काय काय म्हणत होता?
इथं फक्त पुरुषांनाच बघायला, आज पहिल्यांदाच महिला, त्यामुळं पण मनमुराद आजचा कार्यक्रम ह्यो काशे गावात.
आतापर्यंत मी खूप सारी मैदानं बघितली, स्त्रियांना एवढ्या पद्धतीत अशा पद्धतीत आसन क्षमता नसते, फार एखादी दुसरी महिला येते, पण आज एवढ्या प्रमाणावर येत आहे. काय सांगाल?
हो, तेच सांगते, मनमुराद महिलांच्या सकट कार्यक्रम गा गावात फक्त कार्यक्रम ठेवतात, कलापथक का कुठं गौतम पाटील अशी लोक, पण हा कार्यक्रम बघायला मिळत नाही. म्हणून मनमुराद हा कार्यक्रम कासेगावात आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त झालाय.
पहिल्यांदा परत बघणार, बाहेर जाणार का बघाय बैलगाड्या शर्यती?
बाहेर कसं जवळपास असलं तर घरात हा जाणार, जवळ असलं तर.
जाणार.
घरा शेजारी आहे ना, घरीच आमचा आहे, घरा शेजारीच आहे आमच्या.
हा, काय सांगाल तुम्ही, परत जाणार बैलगाड्या बघाय?
आपलं जवळ असल्या तर जाणार.
पण जाणार.
हा जाणार.
आज पहिल्यांदा बघताय म्हणून तुम्हाला तो छंद लागलाय.
पहिल्यांदा आमच्या गावात साहेबांच्या मुळे आम्हाला बघायला मिळालं.
बर बर. मित्रांनो, तर आयोज आयोजकाची भूमिका किती महत्वाची असते बघा. ज्या वेळेस आयोजन एखादा करत असतो बैलगाडी मालक, त्यावेळेस महिलांसाठी एक आसन क्षमता करणं आणि महिलांना आपण म्हणू की एक संधी देणं बैलगाडी बघण्याचं, त्यातून एक बैलगाड्याचा उत्साह चांगला होणार आहे. कारण मी नेहमी म्हणतो, प्रत्येक बैल घडण्यात हा स्त्रियांचा हात असतो. तुम्ही कुठल्याही बैला, प्रसिद्ध बैलाचा इतिहास बघा, एका माऊलीचा हात नक्की असतो. तर अशा पद्धतीनं महिलांना चांगल्या पद्धतीची बैठक व्यवस्था प्रत्येक मैदानात करावी अशी मी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो. आणि असं म्हणेन की जास्तीत जास्त स्त्रियांना बैलगाड्यात प्रेक्षक म्हणून तरी आणलं पाहिजे. तर आयोजकांना विनंती, अशी एक छोटी गॅलरी का असेना महिलांसाठी करा. महिलांना बैलगाडा खेळ बघायचे, त्यांना बैलाविषयी नितांत प्रेम आहे, ह्यावरून लक्षात येतं. धन्यवाद.